माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत सप्तम स्कंद कथासार भाग पंचेचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. प्रल्हाद म्हणाला, प्रभू आपण तर ती दोन अमृते कम बनवली, हे तर ठीक झाले, पण मला तर त्याचा काही उपयोग होत नाही. कारण मला हे माहीत आहे की भगवंताचे नाव व कथा अमृत आहेत, पण माझे मन या कथा कीर्तनात स्थिर होत नाही. कीर्तनाशिवाय कथेला पूर्णता नाही. कीर्तना वाचून कथा पूर्ण राहते. मोठ्या पाप्याला कृष्ण कीर्तनाने आनंद मिळत नाही. पाप आणि अभिमानाचा नाश करण्यासाठी कथेला गेले पाहिजे. अभिमानासारखा दुसरा कोणी शत्रू नाही. विवाह, मृत्यू, भोजन यासाठी तीच व्यक्ती असावी लागते. एकाऐवजी दुसरा चालू शकत नाही, तर मग भजनात कसा चालू शकेल? विवाह, मृत्यू, भोजनाप्रमाणेच भजनही स्वतःच करायला हवे. केवळ ज्ञान निरर्थक आहे. ज्ञान हे शिल्लक जीवनात जितके उतरवाल तितके सार्थक होईल. भागवत साधकाला मृत्यूनंतर मोक्ष मिळण्याची गोष्ट करीत नाही, तर भागवत मृत्यूपूर्वीच याच जन्मी मोक्ष देते. इंद्रियाचा समूह करा. गो म्हणजे इंद्रिय, कुल म्हणजे समुदाय, गोकुल म्हणजेच इंद्रियांचा समुदाय. इंद्रिय शुद्ध झाली तर आपले हृदयच गोकुळ बनेल, त्यात परमात्मा विराजमान होतील. प्रल्हाद म्हणतो, हे नाथ, मला हे माहीत आहे की नामामृत कथामृताचे पान मन शुद्ध करते. शुद्ध मनाला जगत ब्रह्ममय असल्याची दृष्टी गोचर होते. मन माझे पण माझे मनच असे विचित्र आहे की त्या अमृताचा ते लवकर आश्रय घेत नाही. विचार करा की प्रल्हादाचे मन काय अशुद्ध होते? नाही, ते तर आपल्यासारख्या सामान्य पुरुषाची गोष्ट करीत होते. ते आम्हा लोकांच्या मनाची स्थिती सांगत होते. संसारिक विषयाच्या चिंतनाने आपले मन विकृत झाले आहे, म्हणून आम्ही हे जगही आम्हाला विकृत दिसते. सिद्ध ज्ञानी पुरुषाला जग विकृत नव्हे तर ब्रह्ममय दिसते, कारण ते परमात्म्याचे सतत चिंतन करीत असतात. साधकाला सुद्धा जग ब्रह्मरूप दिसत नाही, कारण तो साधनेत भय झालेला असतो. जो ईश्वराच्या विमुख आहे त्याला जग बिघडलेले दिसते. नामाचा आश्रय घेतल्याने मन सुधारते. आमच्यासारख्या सामान्य माणसासाठी आणखी दुसरा कोणता मार्ग नाही.
आपल्यासाठी कुठला मार्ग? नाम घेणे म्हणजेच भगवंताचं नामस्मरण करणे. संसाराच्या चिंतनाने मन बिघडलेले असते, श्रीकृष्णाच्या चिंतनाने व विस्मरणाने ते मन सुधारते. जेव्हा आम्ही पुराण ऐकण्यास बसलेलो असतो त्यावेळी आमची दृष्टी वारंवार कुठे जाते? घड्याळाकडे जाते. आता किती वाजले, किती वाजले. पण जेव्हा गप्पा मारायला बसतो तेव्हा हातावर घड्याळ असूनही गजर घड्याळावर जात नाही. नजर घड्याळाकडे जाते का? नाही. रात्रीचे दीड वाजून जातात तो गप्पा मारत मारत, पण लक्षातच येत नाही. वेळेचा नाश म्हणजे सर्वस्वाचा नाश बरं का, लक्षात ठेवा. वेळेचा नाश म्हणजे सर्वस्वाचा नाश. अंतकाळाच्या वेळी एखाद्या लक्षाधीशाने देवाला लाख दोन लाख रुपये दिले व विनंती केली की माझे आयुष्य आणखी दोन तास दोन दिवस वाढवून देणार, तर देव त्याचे आयुष्य वाढवून देईल नाही. कारण भगवंत काळाचे दान करण्यात कंजूस असतात. हे मन फार दुष्ट आहे, कामातूर आहे, नेहमी कामसुखाचे चिंतन करीत असते. प्रत्यक्ष विषय उपभोगापेक्षा कामसुखाचे चिंतन अधिक वाईट असते. मन इतके विकृत झालेले असते की ते कथा कीर्तनात स्थिर राहत नाही. मन हर्ष शोक भयाने युक्त आहे. मन थोड्याशाही लाभाने हर्षयुक्त होऊन उचंबळून येते. तसेच थोड्याशा हानीनेही अश्रू ढाळू लागते. कोणत्याही ग्रंथात असे लिहिले नाही की देवाच्या कृपेने धन मिळते. भगवंताच्या आठव्या स्कंदात सांगितले आहे की मी प्रभू ज्याच्यावर कृपा करतो त्याच्या साऱ्या संपत्तीचा नाश करतो. भगवत भक्तीचे भगवत कृपेचे फळ धन नव्हे तर धन प्रारब्धाने मिळते. जर तुमच्या नशिबात असेल तर येन केन प्रकार मिळेल, आणि जर नशिबात नसेल येन केन प्रकारे मिळवलेले धन चालले जाते. भगवंताच्या कृपेने तर मनाची शुद्धी होते. भगवंत ज्याच्यावर कृपा करतो त्याला संपत्ती नव्हे दारिद्र्य देतो. प्रभू कृपा झाली म्हणजे सत्कर्म करण्याची इच्छा होते. जीव एवढा खुळा आहे की तो थोड्याशा आनंदाने पागल होतो, लहानशा दुःखाने रडू लागतो. संसार पापमय आहे अशी कल्पना कधी करू नका. संसारातल्या नव्हे, तुम्हाला आपल्या मनात दडलेल्या पापाचा जबाब द्यावा लागेल बरं का. तुम्ही जगातले पाप नाहीसे करू शकत नाही. या संसाराचे सुख कसे खरूज खाजविल्यासारखे. मैथुनाचा आनंद, इतर विषय आनंदही याच कोटीतले हो. जोपर्यंत खज खरूज खाजवीत राहाल तोपर्यंत त्यात सुद्धा गोडीचा भास वाटेल, पण नखाच्या विषाने खरूज किंवा गजकर्ण वाढून त्रासही होऊ शकेल. म्हणून ही सर्व सुखे तुच्छ दुःखदायी आहेत. अथ मैथुनादी गृहमेधी सुखमी तुच्छम दुःख कंडू नयन करयोरीव दुःखम. गीतेत काय म्हटलंय? एही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधाः. इंद्रिय विषय यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे भोग दुःखाला कारणीभूत होतात, यात शंका नाही. त्यांना आधी अंत आहे, म्हणजेच ते अनित्य आहेत. म्हणून ज्ञानी पुरुष या सुखात कधी रमत नाही. तो अशा सुखाची इच्छाही करीत नाही. जेव्हा इंद्रियांना लालूच मिळते, सुटते, त्यावेळी धीर करून माणूस जर मनाला शांत ठेवील, सावध राहील तर तो सुखी होऊ शकतो. प्रल्हाद प्रार्थना करू लागला, हे नाथ, मी या सर्व झंझटांनी थकून गेलो. तेव्हा प्रभू म्हणाले, चल मी तुला माझ्या धामात घेऊन चालतो. प्रल्हाद उद्गारला, देवा, तुमच्यासोबत मी एकटा येऊ शकत नाही. मी इतका स्वार्थी नाही की माझ्या बालमित्रांना येथे सोडून आपल्याबरोबर मी एकटा येईल. मला एकट्याला मोक्ष नको. प्रल्हाद आपल्या सहपाठी असुर बालमित्रांचाही विचार करतो आहे. तो सर्वांचीच मुक्ती इच्छित आहे. केवळ स्वतःच्या कल्याणासाठी वनात साधना करणारी व्यक्ती स्वार्थी ठरते. एकांतात तप, साधना, भजन, जप करणारा केवळ आपलाच उद्धार करीत असतो. केवळ आपला स्वतःचाच उद्धार करणारा स्वार्थी असतो. आपल्या संसर्गात संगतीत जो कोणी येईल त्याचा उद्धार करणाराच खरा वैष्णव होय. आपल्या जन्मभूमीला जगातल्या अन्य कोणत्याही जीवांना जो सन्मार्गाकडे नेत नाही, एकांतात बसून तप ध्यान करीत राहतो, तो किती ज्ञानी असला तरी स्वार्थी समजा. म्हणून प्रल्हाद म्हणाला, हे प्रभू, मी स्वार्थी नाही. मी आपल्या निवासी लोकात येईल तर माझ्या या सर्व सोबत्यांना घेऊनच. देवा, मी तुमची काय स्तुती करू शकतो? वेदही आपली स्तुती ठीक रीतीने करू शकले नाही तर मी तर लहान बालक आहे हो. या स्तुतीच्या शेवटच्या श्लोकात प्रल्हादाने सहा साधना सांगितली. किती? सहा. जो या साधनांचा अवलंब करतो त्याला भगवत चरणाची अन्य अनन्य भक्ती प्राप्त होते. चला, आपण आजपर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण या पुढील आयुष्यात सहा साधने नक्की अनुभवूया. एक, प्रार्थना. सकाळी डोळे उघडल्यावर ईश्वराचे स्मरण करा, प्रार्थना करा, करदर्शनही करा, भूमातेला प्रणाम करा. सकाळी उठल्याबरोबर करदर्शन करा, म्हणजे हाताकडे पाहून संकल्प करा की आज या हातांनी पवित्र कर्मच होईल, पवित्र कर्म करीन की जेणेकरून भगवंताला माझ्या घरी येण्याची इच्छा होईल. हात क्रियाशक्तीचे प्रतीक होय. या हाताने मी सत्कर्म करीन. शिव भूत्वा शिवयजत, कल्याणरूप बनून या कल्याणकारीची पूजा करा. प्रातःकाळी उठल्याबरोबर कुठला श्लोक म्हणायचा ऐकूया चला. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तु गोविंद, प्रभाते करदर्शनम. आजकाल तर करदर्शनाऐवजी कपदर्शन चालू आहे. तुम्हा आम्हा सगळ्यांचेच बरं का. उठल्याबरोबर लोक आपल्या तोंडाला चहाचा कप लावतात, चहाबरोबर बिस्किट खाता, नंतर इतर कामांना प्रारंभ करतात. प्रातःकाळी उठल्याबरोबर अंथरूण सोडण्यापूर्वी प्रथम भगवंताला वंदन करा. त्याची प्रार्थना करा की देवा, मी तुमचा, तुम्ही माझे, माझ्या हृदयात विराजमान व्हा, माझा हा शरीर रथ चालवा. आजच्या दिवशी माझ्या हातून सत्कर्म होऊ दे, सत्कर्म होऊ दे. सकाळी दीनतापूर्वक देवाची प्रार्थना करा की हे कृष्णा, आपण ज्याप्रमाणे सारथी बनवून अर्जुनाचा रथ चालविला त्याचप्रमाणे माझा हा शरीर रथ चालवा. या शरीर रथाचे स्वामी आपण आहात. भटकणाऱ्या इंद्रियांना प्रतिबंध करा, माझ्या इंद्रियरूपी घोड्यांना सांभाळा, माझे रक्षण करा. जर भगवंत तुमच्या शरीर रथाचे सारथी बनतील तर तुमचा रथ नियोजित ठिकाणी पोहोचेल. पण जर का तुमचे मन तुमचा शरीर रथ चालवील तर मग तुमचा शरीर रथ खड्ड्यात पडल्याशिवाय राहणार नाही. भगवान जीवाला म्हणतात, जर तू आपला रथ माझ्या स्वाधीन करशील तर तुझ्या इंद्रियरूपी घोड्यांना मी नियंत्रित करीन, सांभाळीन, दिव्य मार्गाकडे तुला घेऊन जाईन. ज्याप्रमाणे अर्जुनाने आपल्या रथाचे बागडोर कृष्णाच्या हाती दिले होते त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या रथाचे नियंत्रण त्याच्या हवाली कराल तर तो तुमचा रथ पार करील. दोन, सेवा पूजा. स्नान केल्यानंतर एकांतात देवाची पूजा उपासना करा. नित्यनेमाने प्रत्येकजण देवाची पूजा करते, पण उपासना पण गरजेची होय. तीन, स्तुती. नाथ, अजामिळासारखा पापी उद्धारला तर माझ्याकडे कृपादृष्टीने का पाहत नाही, अशी प्रार्थना करावी. चार, कीर्तन. स्तुती केल्यानंतर एकांतात बसून प्रभूचे नामसंकीर्तन करा. म्हणजेच आपण मंदिरात का जातो की आपल्याला त्या ठिकाणी एकांतवास मिळतोय व प्रापंचिक कामे करीत असतानाही भगवंताचे नामस्मरण करायला वेळ भेटत नाही, मन लागत नाही, म्हणूनच आपण मंदिरात जातो. पण घरीसुद्धा आपण प्रापंचिक कामे करताना श्रवण करू शकतात. पाच, कथा श्रवण. देवाला प्रिय असणाऱ्या खऱ्या संतांचा समागम करा. त्यांच्या मुखाने भगवंताच्या कथा ऐका. शक्य असेल तर दररोज पुराण ऐका. जर पुराण ऐकण्यास सवड नसेल तर रामायण भागवत ग्रंथाचे वाचन करा, श्रवण करा, प्रेमपूर्वक त्याचे पारायण करा. सहा, स्मरण. सर्व कर्माचे समर्पण. झोपण्यापूर्वी दिवसभर केलेल्या कर्माचे निरीक्षण करा की मी केलेले कर्म देवाला आवडतील का. हृदयातून उत्तर जर नकारात्मक आले तर समजा तो दिवस जिवंतपणे नव्हे तर मृतावस्थेत घालविला. हातून जर पाप घडले असेल तर प्रायश्चित्त घ्या. इतर सर्व कर्माची फळे परमेश्वराला अर्पण करा. रात्री झोपताना कमीत कमी एक मिनिट तरी स्मरण करायचे की आज मी चांगलं काम काय केलं, वाईट काय केलं आणि उद्या मला काय करायचं आहे. या सहा साधनांच्या विधीपूर्वक आचरणाने जीवन सुधारते, अनन्य भक्ती प्राप्त होते. ज्यांचे डोळे स्नेहपूर्वक हृदय विशाल असते तो भगवंताला प्रिय असतो. जीवाची सवयच अशी काही आहे की ती तो कोणी केलेला उपकार विसरतो, पण अपकाराचे स्मरण मात्र त्याला असते. जीव जे जे इच्छितो ते सर्व काही कधी घडत नसते. जे भगवंताला मंजूर असते तेच होते. देवाकडे काहीच मागू नये. जर काही मागाल तर मग तो व्यापारच होईल. भगवान नृसिंहाने प्रल्हादाला काही वरदान मागण्यास सांगितले. प्रल्हाद तर निष्काम भक्त होता, म्हणून त्याने भोगादी काहीच मागितले नाही हो. जो देवाची भक्ती करून मोबदल्यात काही मागतो तो बनिया समजावा. <laughs> भगवंताची भक्ती भावासाठी करायची असते, भोगासाठी नव्हे हो. भोगार्थ भक्ती करणारी व्यक्ती भक्त नसून बनिया. बनिया त्याला म्हणतात की जो थोडे देऊन पुष्कळ घेऊ इच्छितो. आपल्यासाठी देवाला त्रास देऊ नका. भगवान नृसिंह म्हणाले, प्रल्हाद जरी तुला काही इच्छा नाही तरी माझ्यासाठी काहीतरी माग. प्रल्हाद, प्रभो माझ्यावर अशी कृपा कर की संसारातील कोणतीही सुख मिळविण्याचा विचारही माझ्या मनात येऊ नये. कोणत्याही प्रकारचे इंद्रिय सुखाची भोगेक्षणा माझ्या मनात उद्भवणार नाही असे करा. कामानाम हृदसरोहम भवतस्तु ऋणे वरम. माझ्या हृदयात कोणत्याही कामनेचे बीज अंकुरित न व्हावे, माझ्या मनात कोणत्याही कामनेचा अंकुरही न राहे असे वरदान मला द्या. प्रल्हादाने देवाला जे मागितले होते ते तुम्ही मागा. प्रल्हादाने काम्यस्य नव्हे कामानाम म्हटले. इंद्रिय सुखाची इच्छा मनात निर्माण व्हायला नको असे अगदी सोहते साधे जीवन जगा की मनात कोणत्याही सुखाची वासनाच उद्भवू नये. वासनाच वाईट असते. वासनेला अनुसरून विषयाचा उपभोग जर प्राप्त झाला नाही तर मन विचलित होते. मन वासनापूर्ती केल्याने तर ते अधिकच भडकते. संसारिक सुखाच्या उपभोगाची इच्छाच महा दुःख आहे. ज्याला कोणत्याही सुखाची इच्छा नाही तोच खरा सुखी होय. पण इच्छा तर असणारच ना, कारण आपण मानवी जन्म घेऊन आलेलो. संसारिक सुखाची इच्छाच कधी मनात उद्भवू नये असे मानण्याचे सुख होय. सुखाची इच्छा उत्पन्न होताच माणसाची बुद्धी शक्ती क्षीण होऊ लागते. मनावर नेहमीच भक्तीचा अंकुश ठेवा. प्रल्हादाने वरदान सुद्धा कसे मागितले? वासनेची जागृती तेज नष्ट करते, म्हणून अशी कृपा करा की माझ्या मनात वासनाचं निर्माण होऊ नये. गीतेत म्हटले आहे की सर्व काम्यकर्माचा सर्व इच्छांचा त्यागच संन्यास होय असे महात्मे सांगतात. काम्यनाम कर्मनाम न्यास संन्यासम कवयो विधू. जीव निष्काम झाला तर त्याला जीवभाव नष्ट होतो. नंतर तो भगवंताशी एकरूप होतो. जीव ईश्वररूप होतो. पुण्यही मुक्ताला बाधक असते. विवेकाने पुण्याचा क्षय करा. ईश्वराच्या स्वरूपाचे निरंतर ध्यान करा. पाप लोखंडाची बडी आहे, पाप लोखंडाची बेडी. या दोघांच्या नाशानंतर जीवाला ईश्वराच्या धामात यायचे असते. प्रल्हाद म्हणाला, ना तशी कृपा करा की माझ्या पित्यालाही दुर्गंधी प्राप्त न व्हावी. भगवान ऋषी म्हणाले, तुझ्या पित्याला सद्गती देण्याची शक्ती माझ्यात नाही. तुझ्या सत्कर्माचा जोरावरच तुझ्या पित्याला सद्गती मिळेल. तुझ्यासारख्या पुत्रानेच एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. मातृपक्षाच्या सात, ऐका एकवीस कोणत्या? मातृपक्षा पक्षाच्या सात, पितृपक्षाच्या सात, शुश्वर शुशूर पक्षाच्या सात. प्रल्हादा, आजपर्यंत मी रावण, शिशुपाल किंवा अन्य कुणा दैत्यांना आपल्या मांडीवर कधी बसवले नाही, पण तुझ्यासारख्या भक्तासाठी मी आज पित्याला मांडीवर बसवले. तुझ्या तुझ्यासारख्या भगवत भक्त वडिलांचा उद्धार करीत असतो, यात काही आश्चर्य नाही. माता पितास दुराचारी असले तरी जर पुत्र सदाचारी असला तर त्या माता पित्यांचा उद्धार होतो. पण माता पिता सदाचारी असून पुत्र जर दुराचारी असेल तर माता पित्याचा उद्धार होऊ शकत नाही, त्यांना दुर्गतीच प्राप्त होते. शुकाचार्य काय म्हणतात? राजा, आता तुझी खात्री झाली असेल की भगवंताच्या शिक्षेतही करुणा असते. भगवंत ज्या दैत्यांना मारतात त्यांचा उद्धार पण करतात. निष्काम भगवंताचे कामभावनेने चिंतन करणाऱ्या गोपी भगवानमय झाल्या. तर पशु शिशुपाल क्रोधभावनेने भगवंताचे चिंतन करीत असे तरी तोही भगवत रूप झाला. कंसही भयाने भगवंताचे चिंतन करीत असे तोही कृष्ण स्वरूप झाला. गोपी कामभावनेने, शिशुपाल क्रोधद्वेषाने, कंस भयाने भगवंताच्या ध्यानात तन्मय झाले होते. अढळ वैरभाव, वैरवीन भक्तिभाव, भय, स्नेह अन्य कोणत्याही कामनिक भावाने भगवंतात पूर्ण मन लागले पाहिजे. भगवंताच्या दृष्टीने या भावात काही भेद नाही. तन्मयता ही मुख्य आहे. गोष्ट लहानशी हीच आहे की कोणत्याही भावाने का होईना पण ईश्वराशी तन्मयता असावी. भगवंताचे द्वारपाल आणि विजय यांचे तीन अवतार झाले. कोणते? हिरण्य हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू लोभाचा अवतार झाला. दोन, रावण आणि कुंभकर्ण काम आणि प्रमाद यांचा अवतार झाला. तीन, शिशुपाल व दंतवक्र क्रोध आणि अभिमान यांचा अवतार झाला. प्रल्हादाने आपल्या पित्याच्या मृतदेहावर अग्निसंस्कार केला. ब्रह्मदेवाने प्रल्हादाला राज्याभिषेक केला. प्रल्हादाने भगवान नृसिंहदेवांना नमस्कार केला. भगवान नरहरी प्रसन्न झाले. नारदाने मोठ्या प्रेमाने प्रल्हादाचे चरित्र धर्मराजाला सांगितले. तरी धर्मराजाच्या चेहऱ्यावर नारदाला उदासीनता भासली. नारद विचारात पडले की अजूनही धर्मराज उदासीन का? कथा सांगण्यात चूक तर झाली नाही ना? प्रल्हादाचे चरित्र ऐकूनही धर्मराज आनंदित का झाले नसतील? नारदाने धर्मराजाला विचारले, राजन, तुमचा चेहरा आनंदित का दिसत नाही? तुम्हाला कोणती चिंता आहे? तर धर्मराज काय म्हणाले? पाच वर्ष वर्षाच्या प्रल्हादाचे ज्ञान वैराग्य प्रेम तर पहा, धन्य तो प्रल्हाद त्याचे बालपण. ज्या कारणाने प्रभू खांबातून प्रगट झाले ते त्याचे प्रेम धन्य होय. मी पंचावन्न वर्षाचा झालो पण मला एकदाही भगवंताचे दर्शन घडले नाही. माझे जीवन पशुसारखे गेले. धनाच्या मागे धावलो, भूक लागली तेव्हा जेवलो, झोप लागली तेव्हा झोपलो, वासना जागृत झाल्यावर कामांध झालो. जन्म मानवाचा मिळाला तरी देवाच्या हितासाठी एकही सत्कर्म करू शकलो नाही. धिक्कार असो माझा, धिक्कार असो माझा. कुत्र्याप्रमाणे माझे जीवन गेले. मी अजूनही भगवंतात लीन होऊ शकलो नाही. भगवत प्रेमाने वेडा झालो नाही. मला अजूनही भगवत प्राप्ती झाली नाही. पण पहा ना, प्रल्हादाने अवघ्या पाच वर्ष वयातच भगवत प्राप्ती करून दाखवली. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात आपण पुढील भाग बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.